कोरोना काळात योगाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालंय. निसर्गाच्या सानिध्यात गेल्या दोन वर्षांपासून शिरूर तालुक्यातील शरदवाडी येथील एक युवक Jalyoga करून आपलं वेगळेपण दाखवत आहे. या युवकाचा Jalyoga सध्या चर्चेचा विषय ठरत आहे. या युवकाचं नाव आहे बाळासाहेब सरोदे.
नमस्कार, मी बाळासाहेब सरोदे. मी एक Yoga fitness ट्रेनर आहे. मला लहानपणापासूनच व्यायामाची आवड होती. मी जलयोगासन करण्यास दोन हजार एकोणीस साली सुरुवात केली, पण पुण्यातील जॉब यामुळे मला हवे तसा पुरेसा वेळ पुरेसा वेळ Jalyoga करण्यासाठी मिळत नव्हता. दोन हजार वीस साली कोरोनामुळे पूर्ण देशामध्ये लॉकडाऊन झाले आणि माझ्यासाठी ही खूप मोठी संधी काहीतरी शिकवण्यासाठी चालून आली.
आधीपासूनच योगाची आवड असल्यानं त्यात अजून काय वेगळं करता येईल याचा मनात विचार करून बाळासाहेबांनी Jalyoga करण्याचा निर्णय घेतला. हा Jalyoga अत्यंत प्रभावी करून आपली वेगळी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे.
योगासनं शिकण्यासाठी लोक आधी मॅटचा वापर करतात, पण मी माझी योगासनं शिकण्याची सुरुवात पाण्यामधूनच केली. नदी हीच माझ्यासाठी गुरु आणि सर्व काही होती. शीर्षासनासारखे अवघड आसन मी नदीमध्येच पहिल्यांदा शिकलो. नदीच्या सानिध्यात योगासने केल्यामुळे शरीराला भरपूर प्रमाणात ऑक्सिजनचा पुरवठा होतो. नदीच्या सानिध्यात जर आपण जर योगासने करत असेल तर त्याचा जो आपला जो डबल फायदा भेटला जातो. आपले शरीर लवचिक होण्यासाठी मदत होते. प्रमाणात पाण्यामध्ये ज्या आपण जास्त प्रमाणात स्ट्रेच करू शकतो आणि आपल्या बॉडीचे पेन कमी होऊ शकतं.
पाण्यातील योगासनांमुळं आपल्या शारीरिक क्षमतेचा चांगलाच कस लागतो आणि आपला शारीरिक आणि मानसिक विकास होण्यास मदत होते.
नियमित योग केल्याने आपण अनेक प्रकारच्या गंभीर आजारापासून मुक्त होतो किंवा कोणत्याही भयंकर आजाराच्या विळख्यात विळख्यात येत नाही. अनेक प्रकारची औषधे खाण्यापेक्षा योगाना योगासनांसारखा नैसर्गिक उपाय वापरून तुम्ही सदैव सुदृ सुदृ सदृढ राहू शकता. फक्त रोग विरहित विरहित शरीर असण्यास स्वास्थ्य म्हणता येणार नाही, तर आनंद, प्रेम आणि उत्साह पण तुमच्या जीवनात असेल तरच त्याला खरी आरोग्य संपदा म्हणता येईल.